कोल्हापूर शहराच्या सर्व उपनगरामध्ये विचारेमाळ, सिद्धार्थनगर, सदर बाजार, राजेंद्रनगर, शिवाजी पार्क, संभाजीनगर, फिरंगाई आणि परिसरातील मोठ्या वस्त्यामध्ये पक्षाचे, संघटनेचे ज्येष्ठ नेते जाऊन मोर्चाची भूमिका विशद करतील, मोर्चा संदर्भात जनजागरण करतील. आता पाठिंबा वाढायला लागलेला आहे, सगळेजण येत आहेत, कुणीही थांबू नका, मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हा असं आवाहन या संविधान सन्मान महामोर्चाच्या वतीनं मी करत आहे. जय.
मी बबनराव रानगे, मल्हार सेना प्रमुख, महाराष्ट्र राज्य. आज मिस क्लार्क बोर्डिंगमध्ये भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे प्रमुख भूषणजी गवई साहेब यांच्यावरती जो हल्ला झाला, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी गेले 8-10 दिवस झालं या ठिकाणी बैठका सुरू आहेत आणि आज ही बैठक संपन्न झाली. यामध्ये 27 तारखेला याच्या निषेधार्थ कोल्हापूरमध्ये भव्य असा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये फक्त बौद्ध समाज, दलित समाज सहभागी होत नसून तर यामध्ये मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, OBC समाज असेल आणि या चळवळीमध्ये काम करणारा जे 18 पगड जाती आहेत ते सर्व जाती धर्माची लोकंसुद्धा या संविधानिक न्यायाच्या बाजूनं या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. या मोर्चामध्ये आम्ही सर्वजण सहभागी होतोय. या कोल्हापूरच्या शाहूप्रेमी लोकांनी कोणतीही जात धर्म न बघता या संविधानावर जो घाला घातलेला आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी या मोर्चाचं आयोजन केलं. तर या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आव्हान या निमित्तानं मी करत आहे.
विशेषतः गवई साहेबांचं आणि कोल्हापूरचं जे नातं आहे ते आपण यापूर्वी अनुभवलेलं आहे आणि मला असं वाटतं आहे की आपल्याला गवई साहेबांच्या हल्ल्याचा जर आपल्याला निषेध करायचा असेल आणि त्यांची जी कोल्हापूरवर जो आपल्याला एक मोठा ठेवा आपल्याला हायकोर्टच्या रूपाने दिलेला आहे, सर्किट बेंचच्या रूपानं, तर उतराय व्हायचे असेल तर कोल्हापूरच्या जनतेनं यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं अशी मी आपल्याला या चॅनलद्वारे विनंती करत असताना आम्ही सहभागी आहे, तुम्ही सहभागी व्हा, एवढे मी या ठिकाणी आवाहन करतो.
जर त्या भूषण गवई यांच्यावर हल्ला करणाऱ्या त्या राकेश किशोरनं बूट मारलेला आहे, तो तिकडे मिश्रा म्हणतोय की भारतीय संविधान हे बाबासाहेबांनी लिहिलेलं नाही, संविधानाचे निर्माते हे दुसरे आहेत. तर मी या अशा हरामखोरांना मी या ठिकाणी जाहीर इशारा देतोय, तुम्ही ज्या ठिकाणी मला दिसाल त्या ठिकाणी तुमच्या बुटाचं उत्तर आमच्या कोल्हापुरी पायतानानं देऊ, मी या ठिकाणी त्या राकेश किशोरला सांगत आहे. आणि जो BN राव म्हणत आहे तो जो मिश्रा म्हणत आहे की हे भारतीय संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं नाही, याचे जनक कोणीतरी दुसरे आहेत, त्या मिश्राच्या मुंडक्यावर बसून त्याच्या कपाळावर भारतीय संविधानाचे निर्माते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत हे गोंधळून त्याच्या कपाळावर मी राहिल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी इशारा देतो आणि कोल्हापूरकरांना आवाहन करतोय की आपण भव्य दिव्य अशा मोठ्या संख्येने लोकशाही मार्गाने निघणाऱ्या संविधान सन्मान मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहाल ही मी आशा बाळगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
नमस्कार, मी उत्तम पाटील, शहराध्यक्ष, आम आदमी पार्टी. न्यायमूर्ती भूषण गवई साहेब यांच्यावरती जो भ्याड हल्ला करण्यात आला त्याच्या विरोधामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातून किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रातून जी ठिणगी पेटायची आहे त्याची सुरुवात झालेली आहे. येत्या 27 तारखेला कोल्हापूरमध्ये संविधान सन्मान महामोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व संविधानप्रेमी, लोकशाहीवादी आणि भारतीय नागरिकांना आवाहन करतो की या मोर्चामध्ये सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं आणि भारताची लोकशाही टिकवण्यासाठी आणि या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी सर्वांनी रस्त्यावर उतरावं.
आजच्या बैठकीमध्ये हा जो काही मोर्चा आहे हा कोल्हापूर शहरातील पुरोगामी विचाराच्या तमाम जनतेच्या वतीनं मोर्चाचं नियोजन पक्कं झालेलं असून हा मोर्चा अतिशय भव्य आणि दिव्य मोर्चा होणार असून या मोर्चामध्ये अनेक संघटनांनी स्वतः येऊन आपला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. या मोर्चासाठी मी आपणास नम्रपणानं आवाहन करतो, या मोर्चाला आम्ही आहे, तुम्ही या, देश वाचूया, संविधान वाचूया, कोल्हापूरचा आवाज महाराष्ट्र आणि देशाच्या पातळीवर पोचवूया. जय भीम, जय भारत, जय संविधान.